नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो भारत दर्शन यात्रा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील नांदूर मधमेश्वर येथे. नांदूर मधमेश्वर येथील Mrugvyadheshwar Mandir आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. हे माझ्या मागे Mrugvyadheshwar Mandir आहे, महादेवाचं मंदिर आहे.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नांदूर मधमेश्वर येथील Mrugvyadheshwar Mandir दाखवणार आहे आणि येथील कथाही तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. या मंदिरापासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर Nandur Madhmeshwar धरण आहे आणि येथून आठ किलोमीटर अंतरावर नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य आहे.
मृगव्याधेश्वर मंदिराच्या परिसरातच सुरुवातीलाच इथे शनिदेवांचं मंदिर आहे, नंतर श्री गणेशाचं मंदिर आहे आणि या बाजूला आहे मुख्य मंदिर. तर चला तर आता आपण शनिदेवांच्या मंदिरात जाऊयात. इथं पार्किंगची व्यवस्था आहे चांगली.
या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नाशिक जिल्ह्यातील पुरातन मंदिरांच्या व्हिडिओंच्या लिंक दिलेले आहेत, ते व्हिडिओही आपण पाहू शकता. तुम्हाला जर धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाविषयीचे व्हिडिओ आवडत असतील तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.
आत्ताच आपण शनी मंदिरात दर्शन घेतलं. या बाजूला श्री गणेशाचं मंदिर आहे, तिथे आपण दर्शन घेणार आहोत.
श्री Mrugvyadheshwar Mandir हे गोदावरी नदीच्या जवळ असून पूर्वाभिमुख आहे. नंदी मंडप, सभा मंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे.
आता आपण मुख्य मंदिराकडे जाऊया.
मृग म्हणजे हरिण, म्हणून मृगव्याधेश्वर मंदिराच्या सभामंडपाच्या छतावर हरणाची मूर्ती आहे, तर मंदिराच्या कळसावर अनेक देवी देवतांच्या मूर्ती आहेत. या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे माझे प्रोत्साहन वाढते आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा.
समोर नंदी महाराज विराजमान आहेत आणि या बाजूला मंदिर आणि सभा मंडप आहे.
मंदिराच्या सभामंडपात मोठा घंटा लटकवलेला आहे.
आपल्याला मिळालेला वर एक दिव्य अद्भुत शक्ती आहे.
मंदिराच्या आतील भिंतींवर आणि गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर दगडात कोरलेले नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळते.
रूपात पांढरा दिसतो तसा परिसराचा
येथील शिवपिंडीला पंचधातूच्या पत्र्याने मढवलेले आहे.
एक हजार वर्ष
रामायणातील कथेनुसार त्रेतायुगात प्रभू श्रीराम, माता सीता आणि भैया लक्ष्मण वनवासाच्या चौदा वर्षाच्या काळात सध्याच्या नाशिक येथील पंचवटी येथे वास्तव्यास होते. त्यावेळी हा सर्व भाग दंडकारण्याचा होता. त्यावेळी माता सीतेचे हरण करण्यासाठी रावणाने मारीच नावाच्या मायावी राक्षसाला रूप बदलून सुवर्ण हरणाचे रूप घेऊन पंचवटीत पाठवले. रावणाने सांगितल्याप्रमाणे मारीच राक्षसाने सुवर्ण हरणाचे रूप घेऊन सीतामातेसमोर आला. माता सीतेनी ज्यावेळी त्या सुवर्ण हरणाला पाहिले त्यावेळी त्याला पकडण्याची त्यांची इच्छा झाली आणि ती इच्छा प्रभू श्रीरामांना त्यांनी सांगितली. तेव्हा भैया लक्ष्मणाला माता सीतेच्या रक्षणाची जबाबदारी देऊन प्रभू श्रीरामांनी त्या सुवर्ण हरणाला पकडण्यासाठी त्याचा पाठलाग सुरू केला. पाठलाग करत करत प्रभू श्रीराम नांदूर मधमेश्वर या ठिकाणी आले. सुवर्ण हरिण हे जागोजागी चकवा देत असल्यामुळे प्रभू श्रीरामांना हे हरिण मायावी असल्याचा संशय आला. त्याला जिवंत पकडणे अशक्य असल्यामुळे शेवटी प्रभू श्रीरामांनी त्याला बाण मारला. बाण लागताच मायावी मारीच राक्षसाने त्याचे खरे रूप धारण केले आणि प्रभू श्रीरामांच्या समोर प्राण सोडला. ज्या ठिकाणाहून प्रभू श्रीरामांनी बाण मारला होता त्या ठिकाणी बाणेश्वर मंदिर आणि ज्या ठिकाणी सुवर्ण मायावी हरिण मरण पावले त्या ठिकाणी मृगव्याधेश्वर मंदिर स्थापन झाले. या नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नांदूर मधमेश्वर येथील दुसरे मंदिर म्हणजेच गंगा मध्यमेश्वर हे ठिकाण दाखवणार आहे. तो व्हिडिओही आपण पाहू शकता.
या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. शेअर केल्यामुळे इतरांनाही या ठिकाणाची माहिती होईल आणि मृगव्याधेश्वर महादेवाचे दर्शन घडेल. तुम्ही जर नांदूर मधमेश्वर या ठिकाणी जर कधी आलात आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर या मृगव्याधेश्वर मंदिराला अवश्य भेट द्या. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.